नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. नांदेडमध्ये सात वर्षाच्या मुलीवर शिक्षकाने केला अत्याचार. नांदेडमध्ये एका सात वर्षाच्या चिमुकलीवर शिक्षकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना नांदेड शहरात घडली. नांदेड शहरातील इंग्रजी माध्यम असलेल्या शाळेत शिक्षण घेतलेल्या सात वर्षाच्या चिमुकलीवर त्याच शाळेत शिकणाऱ्या एका शिक्षकाने अत्याचार केल्याची घटना काल एकोणीस नोव्हेंबर रोजी घडली आहे. आज सदरील मुलगी ही शाळेत जाण्यासाठी नकार देत होती. मुलीच्या आईने विचारपूस केली असता शिक्षकाने केलेला प्रकार तिने सांगितला. त्यानंतर आज मुलीच्या आईने भाग्यनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून त्या शिक्षकावर चौसष्ट दोन, पासष्ट दोन, तीनशे एक्कावन्न दोन अशा कलम आणि त्याचबरोबर चारशे अडुसष्ट पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी शिक्षकास अटक करण्यात आली असून हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्याची विनंती न्यायालय करणार असल्याची प्रतिक्रिया उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजन्ने यांनी दिली आहे.
अ, नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, नांदेड शहर. आज अ, दिनांक वीस अकरा पंचवीस रोजी अ, पोलीस स्टेशन भाग्यनगर येथे पीडितेच्या आईने तक्रार दिलेली आहे की त्यांच्या सात वर्षाच्या मुलीवरती काल दिनांक एकोणीस अकरा पंचवीस रोजी ती शाळेमध्ये असताना एका शिक्षकाने अतिप्रसंग केलेला आहे. सदर प्रकरणी पीडित मुलीच्या आईचा जबाब घेऊन संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास जे आहे ते भाग्यनगर पोलीस स्टेशन येथे चालू आहे. या अ, प्रकरणावरती आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार सर यांनी सूचना दिलेली आहे की सदरचा जो तपास आहे हा एस ओ पी प्रमाणे करण्यात येऊन जे काही सर्व पुरावे आहेत हे तात्काळ पोलिसातर्फे नोंदवण्यात येतील आणि सदरचा जो गुन्हा आहे यामध्ये जे समाविष्ट आरोपी आहेत त्यांना तुर्तास ताब्यात घेतलेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेची कारवाई सुरू आहे. उद्या त्यांना रिमांड कामी विद्यमान न्यायालयात हजर करण्यात येईल आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून अ, न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आणि सदरचा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेण्याची न्यायालयाला विनंती देखील करण्यात येईल.
नेमकी घटना कुठं घडली आणि आरोपी अटक आहे?
सदरची जी घटना आहे ही ती मुलगी ज्या शाळेमध्ये अ, शिकण्यासाठी जात होती त्या शाळेमध्ये घडलेली आहे आणि यामध्ये जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे. आता गुन्हा दाखल झाल्याचे झाल्यानंतर ही प्रक्रिया संपल्यानंतर आरोपीच्या अटकेची प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येईल.